Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिवजयंतीनिमित्त पाबळ नगरीतून शालेय विद्यार्थ्यांनी काढली भव्य मिरवणूक. छत्रपती शिवरायांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न. शिवजयंतीनिमित्त श्री पद्मिनी जैन इंग्लिश मीडियमच्या मुलांनी पाबळमधून भव्य मिरवणूक काढली आहे. यामध्ये मुलांनी पोवाडे, पाळणा व पथनाट्य सादर करून समाजामध्ये जनजागृती करण्याचे कार्यही केले आहे. तसेच शिवजयंतीचे औचित्य साधून नर्सरी ते सिनियर के जीच्या मुलांनी आनंद मेळावा भरविला. या उपक्रमाच्या माध्यमातून भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ व इतर वस्तूंच्या खरेदी विक्रीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे धडे गिरवता आले. यावेळी पालकांनी, शिक्षकांनी तसेच पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी आनंदी बाजाराला व खाऊ गल्लीला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता प्रत्यक्ष कृतीतून बाजार आणि व्यावहारिक गोष्टी कळाव्यात या हेतूने या उपक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये पालकांचाही सहभाग चांगल्या प्रकारे दिसून आला. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन इतिहास विभाग, प्रायमरी विभाग व सर्व शिक्षक आणि ड्रायव्हर यांनी केले. या सर्व कार्यक्रमाला मोलाचे मार्गदर्शन शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हर्षदभाई गांधी, सचिव सुनीलभाई राठोड, केतनभाई शहा, गिरीशभाई शहा, भूषण गांधी आणि मुख्याध्यापिका सुरेखा संतोष वाईकर यांचे लाभले. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
आज श्री पद्ममणी जैन इंग्लिश स्कूलमध्ये या ठिकाणी लहान मुलांचा आठवडे बाजार भरवण्याचा उपक्रम शाळेच्या वतीने राबवण्यात आला. तो राबवण्यात आल्यामुळे आम्हाला आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आम्ही पालकांच्या वतीने काही का या ठिकाणी पालक या ठिकाणी बाजार आठवडे बाजार पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. अतिशय सुंदर आणि वाखाणण्याजोगा उपक्रम शाळा या ठिकाणी करत आहे आणि या लहान मुलांना बाजाराचं ज्ञान काय असतं याचे मार्गदर्शन या ठिकाणी होत आहे. अतिशय सुंदर उपक्रम शाळेने राबवला. अशाच प्रकारे विविध उपक्रम राबवले राबवण्यासाठी या शाळेला आमच्या वतीने धन्यवाद.
माझे नाव अमिता चौधरी. या श्री पद्ममणी जैन इंग्लिश स्कूलमध्ये माझी मुलगी इयत्ता ज्युनियर के जीमध्ये शिकत आहे. शाळेने आज जो काही हा भाजी मार्केट
कसं वाटलं तुम्हाला आज या प्रयोग पाहून सगळा?
खूप छान, हे जे काही उपक्रम राबवला आहे खूप सुंदररित्या राबवला आहे. सर्व लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान वाढण्यात भर मिळालेली आहे. त्यांना पैशाचे महत्त्व कळाले की कुठलीही वस्तू आपण द्यायची असेल तर त्यासाठी पैसे असल्याशिवाय कुणाला देताही येत नाही आणि पैसे असल्याशिवाय घेताही येत नाही. या गोष्टीचं प्राथमिक स्वरूपात ज्ञान या मुलांना मिळालेलं आहे आणि असे उपक्रम शाळेने नेहमी राबवावे असं मी शाळेला म्हणाल आणि ह्या उपक्रमाविषयी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कृष्णा पाटील व शिंदे, मी खैरेनगरचा रहिवासी आहे आणि या ठिकाणी पद्मनी शाळे हाय इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये माझा मुलगा ज्युनियर के जीमध्ये शिकतो.
स्कूल कसं वाटलं तुम्हाला आज इथं आलं पाहिल्यावर?
आज इथे आलो मी पाहिलं मुलांच्या बाबतीत हा जो यांनी उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय म्हणजे वाखणण्याजोगा आणि खूप छान उपक्रम आज शाळेने राबवलेला आहे. शाळेचे मी या उपक्रमाबद्दल आणि मुलांच्या मुलांना जी या ठिकाणी दाद मिळते यासाठी मी शाळेचे खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या परिवाराच्या तर्फे आणि गावातील सर्वांच्या तर्फे मी ह्या उपक्रमाला भरभरून असा प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि यासाठी मी शाळेला आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
शुभेच्छा शुभेच्छा. तुझं नाव काय बाळा?
सानवी सचिन चौधरी.
कितवीला शिकतेस तू?
चौथी.
आज हा ड्रेस का घातलास तू?
आमच्या शाळेत शिवजयंतीनिमित्त शिवजयंती साजरा करत आहोत म्हणून मी जिजामाताचा पोशाख घातलेला आहे.
कसं वाटतं तुला आज हा पोशाख घातल्यानंतर?
खूप चांगलं वाटतं.
नाव हिना तांबोळी. अ, मी Shri Padmini Jain English medium school या स्कूलमध्ये एक अ, शिक्षक म्हणून एक इथे कार्यरत आहे. आज आम्ही इथे नर्सरी टू सिनियर के जीच्या मुलांचा बाल आनंद मेळावा हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये आम्ही व्हेजिटेबल मार्केट म्हणजे आठवडी बाजाराचे नियोजन केले होते. ह्यामध्ये मुलांना फ्रूट्स, व्हेजिटेबल कोणत्या प्रकारचे असतात याचं त्यांना अ, ज्ञान मिळालं. त्यानंतर व्यवहार कसा करावा, एखादी वस्तू ती कशी कशी विकावी हे त्यांना त्याचं अ, त्यांना मुलांना ज्ञान मिळाले. त्यामुळे मुलांनाही अ, त्यामध्ये खूप त्यांना आनंद म्हणजे अ, आनंदाने ते सहभागी झालेत. परत आम्ही पालकांनाही यात सहभागी होण्यास सांगितलं होतं. त्यामुळे सगळे पालक देखील ह्या उपक्रमात त्यांनी खूप अ, उत्स्फूर्तपणे त्यांनी सहभाग घेतला आणि अ, सर्व पालकांना हा आमचा उपक्रम खूप अ, अतिशय छानरित्या आवडला. त्याच्यामुळे मुलांचंही ज्ञान आणि नॉलेज म्हणजे वाढवण्यासाठी एक अ, अशी ॲक्टिव्हिटी घेणं हे खूप गरजेचं असतं आणि ते उपक्रम तो आज आम्ही इथे राबवला. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.